परंतु पहिल्यांदा असं घडतंय. गेली वीस वर्ष मी देखील राजकारणामध्ये आहे, अनेक निवडणुका पाहिल्या, परंतु अशा पद्धतीने मतदानाच्या दिवसानंतर वीस एकवीस दिवसानंतर निकाल लावणं म्हणून विकासाकरिताच नक्कीच युतीला मतदान होईल आणि सर्वच्या सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे युतीचे निवडून येतील. मला वाटतं थोडं नियोजन ह्यावेळेस चुकलेलं आहे, हे नक्कीच स्पष्ट दिसतंय. किमान त्या निवडणुकामध्ये तरी नियोजन व्यवस्थित व्हावं अशी अपेक्षा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये वारंवार बदलायला ला लागणं हे झालं नसतं. नक्कीच घोळ असल्याशिवाय हे ही वेळ कदाचित आजची आली नसती. रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परिणामी हा युतीचा बालेकिल्ला आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे निकाल लागले त्या निकालामध्ये आपण पाहिलं जनता ही युतीसोबत राहिली. हे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना हा गोंधळ आपण पाहतोय. काही निवडणुका देखील रद्द झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे निकाल उद्याच्या निकालाचा परिणाम त्या निवडणुकांवरती होऊ शकतो असे निकष लावून तिथे जो काही निर्णय घेतला गेला आहे, शेवटी खंडपीठाने दिलेला हा निर्णय आहे, त्याचे अंमलबजावणी तर करावी लागेलच. परंतु पहिल्यांदा असं घडतंय. गेली वीस वर्ष मी देखील राजकारणामध्ये आहे, अनेक निवडणुका पाहिल्या, परंतु अशा पद्धतीने मतदानाच्या दिवसानंतर वीस एकवीस दिवसानंतर निकाल लावणं, आता त्याच्यामध्ये आचारसंहिता परत वीस एकवीस दिवस असणार की नसणार, त्याचे काय बंधन असेल त्याच्याबद्दल अजूनपर्यंत कुठली स्पष्टता नाही. परंतु मला वाटतं थोडं नियोजन ह्यावेळेस चुकलेलं आहे, हे नक्कीच स्पष्ट दिसतंय. आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका त्या अतिशय महत्त्वाचा एक निवडणुकीचा टप्पा आहे. येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत तो देखील एक महत्त्वाचा टप्पा आहे. किमान त्या निवडणुकामध्ये तरी नियोजन व्यवस्थित व्हावं अशी अपेक्षा आहे.
निवडणूक आयोगाकडून गोंधळ होतोय साहेब.
हे नक्कीच होत ना. त्याशिवाय इतके निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये वारंवार बदलायला ला लागणं हे झालं नसतं. नक्कीच घोळ असल्याशिवाय हे ही वेळ कदाचित आजची आली नसती.
शिवसेनेचे नेते निलेश राणे यांनी पुन्हा एकदा काल रात्री गाडी पकडलेली आहे, ज्याच्यामध्ये भाजपचा गमछा होता आणि पैसे होते.
मला वाटतं त्या बाबतीमध्ये जे काही कारवाई करायची आहे ते निवडणूक आयोग आणि पोलीस विभाग कारवाई करेल. दोन्ही विभाग कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये सक्षम आहे.
खेडमध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काय वातावरण वाटतं?
नाही, मी ह्या अगोदर देखील सांगितलं आहे, रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परिणामी हा युतीचा बालेकिल्ला आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे निकाल लागले त्या निकालामध्ये आपण पाहिलं जनता ही युतीसोबत राहिली आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील शेवटी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना ह्या प्रत्येक शहराचा जो विकास केलेला आहे त्याची जाण इथल्या जनतेला आहे, त्याची आठवण इथल्या जनतेला आहे. म्हणून विकासाकरिताच नक्कीच युतीला मतदान होईल आणि सर्वच्या सर्व नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे युतीचे निवडून येतील. इतकं चांगलं वातावरण आहे.